सुरुवातीलाच बातमी आहे पालघरमधून. पालघरमध्ये पुन्हा भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. पहाटेच्या सुमारास भूकंपाच्या धक्क्यानं पालघर हादरलंय. पालघरच्या बोर्डी, दापचरी त्याचबरोबर तलासरी भागात भूकंपाचे धक्के जाणवलेत. सतत बसणाऱ्या धक्क्यामुळे आता परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पालघरमध्ये पुन्हा भूकंपाचे धक्के जाणवलेत. पहाटेच्या सुमारास भूकंपाच्या धक्क्यानं आता पालघर हादरलंय. पालघरच्या बोर्डी, दापचरी त्याचबरोबर तलासरी भागात भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. सतत बसणाऱ्या धक्क्यामुळे आता परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, पालघरमध्ये पुन्हा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत, या संदर्भात अधिकची माहिती, किती रिश्टर स्केलचा धक्का होता?
बसले आहेत. सलग 2 धक्के बसल्याने पालघरसह डहाणू, तलासरी, तेथील दापचरी, बोर्डी या ठिकाणचे जे गाव आहेत तसेच तलासरी तालुक्यामध्ये मोठे धक्के जाणवलेले आहेत.
जी
या ठिकाणी 4:35 सुमारास 3.7 रिएक्टर स्केलचा जो भूकंप आहे तो जाणवलेला आहे.
जी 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 भूकंपाचा केंद्रबिंदू आढळला आहे का, समोर आला आहे का? केंद्रबिंदू काय होता भूकंपाचा?
भूकंपाचं केंद्रबिंदू आहे ते गुजरात येथील दयाली या ठिकाणी आढळलेला आहे, अशी जी माहिती आहे ती पालघर प्रशासनाने दिली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.